DNA news Nashik, शोध सत्याचा.
हरित कुंभ 2027चा हरित आरंभ, मनपाकडून सागरमित्र अभियानची प्रभावी सुरुवात, पर्यावरण संरक्षणाची ठोस पायाभरणी, शिक्षकांसाठी मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. प्रदूषणमुक्त नाशिकच्या दिशेनं मनपाची वाटचाल वेगवान. हरित कुंभ 2027च्या तयारीचा हरित आरंभ करत नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण विभागानं सागरमित्र अभियान या विशेष उपक्रमाची प्रभावी सुरुवात केली आहे. पर्यावरण संवर्धन, जलसंवर्धन आणि प्रदूषण मुक्तीचा संदेश सर्वत्र पोहोचावा यासाठी मनपाच्या निवडक शाळातील शिक्षकांसाठी आज राजीव गांधी भवन स्थायी सभागृह इथं सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत विशेष मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमात वाढते प्रदूषण, प्लास्टिक मुक्तता, जलस्रोतांचं संरक्षण आणि पुढील पिढ्यांवर होणाऱ्या परिणामांसंदर्भातील सविस्तर पीपीटी सादरीकरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्व मान्यवर व शिक्षकांनी प्रदूषण मुक्तीची प्रतिज्ञा देखील केली. कार्यक्रमाला माननीय जलज शर्मा, आयुक्त, महाराष्ट्र प्राधिकरण, माननीय मनीषा खत्री, आयुक्त, नाशिक मनपा, माननीय करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, माननीय प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त, माननीय अजित निकल, उपायुक्त कर, माननीय मीता चौधरी, प्रशासन अधिकारी, तसेच जनसंपर्क अधिकारी श्री योगेश कमोद आदी मान्यवर उपस्थित होते. सागरमित्र अभियानाचे संस्थापक माननीय विनोद बोधनकर, नमामी गोदा उपक्रमाचे संस्थापक माननीय राजेश पंडित, पर्यावरणप्रेमी कलाकार श्री चिन्मय उदगीर, तसेच श्री चंद्रकिशोर पाटील, श्री मनोज साठे, श्री रोशन केदार, श्री आदिनाथ ढाकणे, श्री जगबीर सिंग, श्री मुकेश कनेरी यांनी पर्यावरण विषयांवर सखोल मार्गदर्शन केलं. नाशिक महानगरपालिकेचा हा उपक्रम हरित कुंभ 2027च्या दिशेनं भक्कम टप्पा ठरत असून प्रदूषण नियंत्रण व हरित उपक्रमांचा प्रभावी संदेश यातून देण्यात आला. Bureau report, DNA news, Nashik.